बँकेत खाते असेल तर आता सावधान, 5 बँका बंद होणार, लवकर पैसे काढून घ्या असं सरकारनं आता सांगितलं आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता बँकेच्या खातेधारकांसाठी आली आहे. 1 मे पासून 5 बँका कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय आता RBIने घेतला आहे. सरकारने सांगितलं आहे की 1 मेच्या आतमध्ये या 5 बँकेतील पैसे लवकरात लवकर तुम्हाला काढून घ्यायला सांगितलं आहे. बँक खातेधारकांसाठी सर्वात मोठी वाईट बातमी आली आहे, कारण 1 मे पासून राज्यातील 5 मोठ्या बँका कायमस्वरूपी बंद केल्या जाणार आहेत. त्यामुळे सरकारने 1 मेच्या आधीच सर्वांनी या 5 बँकेतील पैसे काढून घेण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचे पण या 5 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये खाते खोलून जर तुम्ही रक्कम ठेवली असेल तर तुम्ही ही रक्कम आता काढून घेण्याचे आवाहन सरकारने केले आहे. त्यामुळे कोणकोणत्या 5 बँक आहेत या ठिकाणी तुम्हाला जाणून घ्यावेच लागणार आहे. अन्यथा तुम्हाला जर या 5 बँकाविषयी जर माहिती नसेल आणि यामध्ये तुम्ही थोडे जरी पैसे ठेवले असतील तर एकदा का बँक समजा बुडाली तर तुमचे पैसे पण बुडाले हे तुम्ही लक्षात ठेवा. सांगणार आहे त्या 5 पैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुम्ही खाते उघडून जर त्या ठिकाणी मित्रांनो ठेवलं असेल तर तुम्ही तुमचे पैसे सर्व काढून घरी घेऊन यायचं आहे. 1 मे पासून राज्यातील या 5 मोठ्या बँका बंद होणार आहेत. आता तुमचं खातं या 5 बँकेत असेल तर तुम्हाला 1 मे नंतर आता पैसे अजिबात या ठिकाणी काढता येणार नाही असं सरकारनं सांगितलंय. राज्यातील या 5 मोठ्या बँका बंद करण्याचा निर्णय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने घेतला आहे. या बँका खूप जुन्या आहेत. पूर्ण राज्यात या बँकांच्या शाखा आहेत. लाखो लोकांचे करोडो रुपये या बँकांमध्ये ठेवले आहेत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आता भीती पसरली आहे. सकाळपासून आता हे न्यूज सगळीकडे पसरलेले आहे. त्यामुळे आमचे पैसे बुडणार की काय या भीतीने खातेधारकांच्या मनामध्ये आता गोंधळ बसला आहे. परंतु सरकारने सांगितलं आहे की जे नागरिक 1 मेच्या आतमध्ये हे पैसे काढतील बँकेतून त्यांना त्यांचे पैसे सुखरूप घरी आणता येईल. परंतु जे जे नागरिक आता हा महिना संपल्यानंतर पैसे काढायला जातील तर त्यांना बँकेतून पैसे काढता येणार नाहीत, कारण तशी तारीख स्पष्टपणे सरकारने आता जाहीर केली आहे मित्रांनो. आता त्यामुळे रिझर्व्ह बँकेने या 5 बँका 1 मे पासून बंद करण्याचा निर्णय घेत असल्यामुळे आता या बँकेतून खातेधारकांना पैसे काढता येणार नाहीत. जर तुमचं पण या 5 पैकी, आता बघा 5 पैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं उघडून ठेवलं असेल तुम्ही तर तुमच्यासाठी एक मोठा धक्का असणार आहे, कारण आता बँक खातं बंद होणार आहे. तुमच्या कष्टाचे पैसे ज्यावर तुमचा हक्क आहे ते पैसे तुम्हाला बँकेमधून मित्रांनो काढता येणार नाहीत. तर बघा कोणती बँक आहे मित्रांनो, तर मित्रांनो, आता लक्षात ठेवा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आता या 5 बँकावर कठोर निर्बंध लावले आहेत आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या आता पैशावर होणार आहे. आता तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे मित्रांनो, कारण की 1 मे पासून या 5 बँका बंद होणार आहेत. आता कोणत्या 5 बँका बंद होणार आहेत याची यादी प्रशासनाकडून आता या मित्रांनो जाहीर केलेली आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला या 5 बँका बंद झालेल्या दिसतील. मग आता या बँकेतल्या तुमच्या पैशाचं नेमकं काय होणार आहे, तुमचे पैसे अडकणार का तुमचे पैसे काढता येणार नाही, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तुमचं जर त्या याच्यामध्ये तुम्ही एखादी एफडी जर करून ठेवली असेल तर त्या एफडीचं नेमकं काय होणार, साठवून ठेवलेलं तुमच्या पैशाचं नेमकं आता काय होणार. अतिशय कमी वेळ आता मित्रांनो तुमच्याकडे राहिला आहे. 1 मे तारीख आता जवळ येत आहे. बरोबर या 1 मेच्या दिवशी या 5 बँकांना टाळं लावलेलं तुम्हाला दिसणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आता अर्जंटमध्ये जाणून घ्यावं लागेल, अन्यथा तुमचेही पैसे बुडू शकतात. केंद्र सरकारने देशभरातील 43 बँका बंद करण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. त्यापैकी 43 पैकी महाराष्ट्र राज्यातील 5 मोठ्या बँका आहेत. या 5 बँकावर निर्बंध लादून त्या बँका बंद करण्याचा आता ठरवलं आहे. महाराष्ट्रासहित 11 राज्यामध्ये ही कारवाई आता होणार आहे. राज्यामध्ये म्हणजे आपल्या राज्यामध्ये, आपलं महाराष्ट्र राज्य आहे, तर आपल्यामध्ये किती 5 बँका आहेत. तुमचं खातं यामध्ये आहे का तुम्ही नक्की बघायचं आहे. तर बघा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. आता या प्रक्रियेनंतर 5 बँका बंद होतील. या 5 बँकामध्ये असणारी जी काही खाते आहेत, तर बघा त्या खात्यामध्ये आपल्या बँकेमध्ये जी काही खाते आहेत तर त्या खात्यामध्ये असणारे पैसे आहेत तर ते काढताना आता प्रॉब्लेम येणार. तुमचा जो अकाउंट नंबर आहे, तुमचं पासबुक असेल, तुमचं ATM card असेल, तुमचं चेकबुक असेल, बंद होण्याची शक्यता सांगण्यात आली आहे. मग तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल की कोणत्या 5 बँका आहेत. त्यामध्ये बघा कोणत्या 5 बँका आहेत, त्यामध्ये तुमचे पैसे ठेवले की काय अशी भीती तुमच्या मनामध्ये आता बसलीच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला आता लगेच समजणार आहे त्या बँकांची नावे कोणती आहेत. सगळीकडे बातम्या सुद्धा सकाळपासून पसरू लागल्या आहेत. आता या 5 बँका बंद होणार, बंद होणार. त्यामुळे या 5 बँकेमध्ये सकाळपासून पैसे काढण्यासाठी रांगाच रांगा लागलेल्या या मित्रांनो दिसू लागल्या आहेत. सकाळपासून या बँकामध्ये रांगा लागलेल्या दिसू लागल्या आहेत. लोकांच्या मनामध्ये खूप मोठी भीती आता सकाळपासून पसरू लागली आहे की आता पैसे बुडणार की काय. परंतु मित्रांनो, 1 मेच्या आधी तुम्ही जर पैसे यामधून बँकेमधून जर काढून घेतले, बघा पैसे बँकेतून 1 मेच्या आधी काढून घेतले तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नसणार आहे. जर करता 1 मे नंतर तुम्ही पैसे काढायला गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे काढता येणार नाही, कारण त्यावेळी बँकेला टाळा असणार आहे, म्हणजेच बँकेला त्या ठिकाणी मित्रांनो कुलूप असणार आहे. तर बघा बँका कोणत्या आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, सरकारने आता हे जे पाऊल उचललंय याच्या मागचे अनेक कारण आहेत. 1975 पासून राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने असंख्य बँका बंद केल्या आहेत, तसेच काही विलिनीकरण देखील केले आहेत. 2017मध्ये SBIमध्ये याच्या सहयोगी बँकेचं विलिनीकरण झालं. मग कोणत्या बँकेचं विलिनीकरण झालं? ज्यामध्ये अलाहाबाद बँकेचं इंडियन बँकेमध्ये झालं, आंध्रा बँकेचं कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकमध्ये झालं, त्यानंतर सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँकेमध्ये झालं, तर Oriel bank Orient bank United बँकमध्ये झालं. तर अशा असंख्य बँकेचं विलिनीकरण झाले आहेत. तर अशा बँका बंद झाल्या आहेत. तर त्याच अनुषंगाने आपल्या राज्यातील म्हणजे महाराष्ट्र राज्यातील 5 बँका बंद होणार आहेत, त्याचं विलिनीकरण आता होणार आहे. आता बघा, या बँकांच्या शाखा ग्रामीण भागात पण आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचे खाते या बँकामध्ये असेल, तसेच ग्रामीण भागातील महिलांचे खाते यामध्ये असेल. लाडक्या बहिणींनी या बँकामध्ये सुद्धा आता लाडकी बहिणीसाठी अर्ज भरले आहेत, तर त्यासाठी असेच शेतकऱ्यांचे पीक विमा देखील या बँकामध्ये आहे, तसेच या गोष्टीमध्ये आता येत आहे. तर त्यामुळेच मित्रांनो, तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल किंवा निमशहरी भागात राहत असाल तर तुमच्यासाठी पण धोक्याची घंटा वर्तवली आहे. कारण की पहा, 1 मे पासून या 5 बँकाचं विलिनीकरण होणार आहे, म्हणजेच त्या बंद होणार आहेत. बघा, त्याची नावे आपण लगेच सांगणार आहे. भारतातील जवळपास 43 बँकांचे विलिनीकरण करण्याचं आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ठरवलेलं आहे. त्यापैकी महाराष्ट्र राज्यातील टोटल 5 बँका आहेत. मग आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे बघा, तुमच्या पैशाचं काय होणार, तुमचे जे काय त्या ठिकाणी FD केले असतील, कर्ज तुम्ही त्या बँकेमध्ये काढलं असेल तर नेमकं तुमचं काय होणार हे आपण लगेचच सांगणार आहे. आणि सरकारचा जो नियम आहे, सरकारचा नियम नेमकं काय सांगतोय बघा. आता तुम्हाला 5 बँकांची नावे पुढे सांगणारच आहे, परंतु सरकारचा नियम काय सांगतोय हे तुम्ही 2 मिनिटे फक्त ऐका. तर बघा, सरकारचा नियम असा आहे की ज्यावेळेस बँकेचं विलिनीकरण होतं, बँक बंद होते, बँक बुडते, त्यावेळेस सरकारचा इन्शुरन्स कसा असतो, तुमच्या पैशाच्या विषयी काय होतं, याचं उत्तर आता बघा काय आहे. तर बघा, उत्तर प्रदेशामध्ये जर आपण बघायला गेलं तर उत्तर प्रदेशामध्ये बडोदा UP bank, Prathama UP bank अशा बँकांचे विलिनीकरण आता त्या ठिकाणी होणार आहे. तसेच बिहारचा जर विचार केला तर बिहारमधल्या बँकांसुद्धा विलिनीकरण होणार आहे. पश्चिम बंगाल असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, कर्नाटक, ओडिसा, त्यानंतर ओडिसा, त्यानंतर बघा राजस्थान आणि याबरोबर महाराष्ट्रातील देखील 5 मोठ्या बँकांचा यामध्ये समावेश आहे. पहा, देशभरातील 43 बँकांचा समावेश आहे. यापैकी महाराष्ट्रातील 5 मोठ्या बँका आहेत की ज्यांचं विलिनीकरण होऊन आता या बँका बंद होणार आहेत असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय आणि त्यांची नवीन बँक बनणार आहे. बघा, बँका बंद होऊन नवीन बँक बनणार आहे. आता या बँकांची नावे सांगण्याआधी तुमच्या बँक खात्याचं नेमकं आता काय होणार, सरकारचं नियम नेमका काय सांगतो, तर बघा तुमच्या बँकेचं काय होणार, नियम काय सांगतो. तर बघा मित्रांनो, सरकारचा नियम नेमका काय सांगतो? कारण की खातं जर बंद झालं तर सरकारचा नियम काय सांगतो की ज्यावेळेस बँक विलिनीकरण होते, बँक अडचणीत येते, तेव्हा ग्राहकांच्या पैशांचं काय होतं? तर यावेळेस बघा, DICGC अशा एका त्या ठिकाणी कॉर्पोरेशन आहे, तर भारत सरकारचं एक हे महामंडळ आहे, तर यांच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेची एक उपकंपनी आहे जिचं नाव आहे Deposit Insurance and Credit Guarantee Corporation. तर यानुसार ज्या बँका ठेवी असतात, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवले असतात, तर त्यांना विमा संरक्षण दिलं जातं. आता या नियमानुसार एखादी बँक बुडाली किंवा तिचं लायसन्स रद्द झालं तर प्रत्येक खातेधारकाला 5 लाख रुपयापर्यंत पैसे परत मिळण्याचा हक्क असतो. म्हणजे पहा, या ठिकाणी उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या बँकेमध्ये 5 लाख रुपयाच्या आत जर त्या ठिकाणी मित्रांनो रक्कम जर ठेवली तर ती नक्कीच तुम्हाला भारत सरकारच्या माध्यमातून परत तुम्हाला बँक बुडली तरी सुद्धा पैसे मिळतात. पण 5 लाखांच्या वरती जी रक्कम आहे तर तिची काही गॅरंटी आता जी आहे तर ती भारत सरकार अजिबात गॅरंटी देत नाही. 5 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम जर असेल तुमच्या बँकेमध्ये तर मग रक्कम तुम्हाला मिळणार नाही, पण 5 लाख रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे आता 5 लाख रुपयाच्या आत जर बँकामध्ये तुमचं जर त्या ठिकाणी रक्कम असेल तर ती 100% तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे. मग आता जर तुमची रक्कम 5 लाखापेक्षा जास्त बँकेमध्ये असेल, उदाहरणार्थ 10 लाख असेल, उदाहरणार्थ त्या ठिकाणी 5 लाख रुपये तुम्हाला 10 लाख असतील तर फक्त 5 लाख रुपये तुम्हाला मिळतील. पुढचे 5 लाख रुपयाच्या वरती जर पैसे असतील तर तुम्हाला मिळणार नाहीत. मग मित्रांनो, तुमचे पैसे सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही काय करू शकता याची संपूर्ण माहिती लगेच तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुम्हाला लगेचच आता त्यानंतर कोणत्या बँका बंद करण्यात येणार आहेत याची माहिती लगेच सांगतो. त्यामुळे मित्रांनो, आता बँका बंद झाल्या आणि तुमचे पैसे बुडतील अशी मी भीती जर तुमच्या मनामध्ये भीती बसली असेल तर यासाठी बँकांचा नियम काय सांगतो बघा. बँकेतील जर तुमचे बँक जर बुडाली तर पैसे तुमचे परत मिळवण्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस करावी लागणार आहे तर बघा, तुम्ही कुठल्याही बँकेत गुंतवणूक करत असताना, खातं उघडत असताना तुम्ही ते RBIचा जो इन्शुरन्स आहे तो त्या बँकेला लागू आहे का याची विचारणा आधीच तुम्ही केली पाहिजे. मग उदाहरणासहित तुम्हाला समजावून सांगतो बघा, बँकेत त्या इन्शुरन्स आहे का, तिथे तुम्ही खातं उघडलं पाहिजे का, तिथे ठेव ठेवली पाहिजे का. मग तिथे ठेव ठेवत असताना देखील तुम्ही 5 लाख रुपयापेक्षा अधिक न ठेवता त्या ठिकाणी तुम्ही आता बघा 5 लाख रुपयाच्या आतमध्येच त्या ठिकाणी रक्कम ठेवली पाहिजे, FD केली पाहिजे. हा देखील यामध्ये मित्रांनो सुरक्षिततेचा उपाय या ठिकाणी आहे. तर आता उदाहरणार्थ तुमच्याकडे 10 लाख रुपये रक्कम आहे आणि तुम्हाला ती गुंतवायची असेल तर तुम्ही या ठिकाणी कशी गुंतवायची बघा. तर दोन वेगवेगळ्या बँकेमध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता, गुंतवू शकता, जेणेकरून जर त्या दोन्ही जरी बँका यदा कदाचित बुडाल्या तर तुमचे एका बँकेतले 5 लाख आणि दुसऱ्या बँकेतले 5 लाख असे तुम्हाला प्रत्येक 10 लाख रुपये तुम्हाला लगेच त्या ठिकाणी मिळू शकतात. तर मित्रांनो, कोणत्या बँका बंद होणार आहेत नक्की बघा. तर बघा, आता बँकांचा इन्शुरन्स म्हणजे ही जी इन्शुरन्सची मर्यादा आहे ती प्रति 5 लाख रुपये असते. त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी 10 लाख रुपये तुम्ही बँकात जर ठेवला तर 5 लाख रुपये तुम्हाला उघडून पण बघा या ठिकाणी तुम्ही काय केलात सर, बघा तुमच्याकडे मोठी रक्कम आहे, मोठी रक्कम म्हणजे जास्त पैसे आहेत. म्हणजे या ठिकाणी बघा आता तुम्ही 50 लाख रुपये जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही 10 बँकात 5-5 लाख रुपये उघडून 50 लाख रुपयांची गुंतवणूक तुम्ही केली पाहिजे. आणि 10च्या 10 जरी बँका म्हणजे बुडाल्या तर तुम्हाला बँकेचे 5-5 लाख रुपये असे तुम्हाला मिळू शकतील, तुमचं पैसे कोणतंही बुडणार नाही. तर 50 लाख रुपये तुम्हाला 10 बँकामधून आहे असे मिळून जातील. याकरता तुम्ही तुमची गुंतवणूक ही विभागून ठेवणं गरजेचं आहे. आणि ती विभागून ठेवत असताना ती 5 लाख रुपयांच्या आतमध्ये कशी येईल हे आता काय करायचं आहे बघा, कारण 5 लाख रुपयांच्या आतमध्ये जर तुम्ही पैसे ठेवला तरच तुम्हाला बँक तुमचं आहे असं पैसे देणार आहे, तर तुम्हाला इन्शुरन्स देणार आहे, तुमचे पैसे परत करणार आहे. आणि जर जास्त पैसे जर तुम्ही 5 लाखाच्या वरती ठेवला बँकेमध्ये तर तुम्हाला फक्त 5 लाख मिळणार आहेत, वरचे पैसे तुम्हाला सरकार देणार नाही. आता विलीनीकरण झालेल्या बँकांची नावे तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण 1 मे पासून होणाऱ्या बँका ज्या आहेत तर बघा त्या बंद होणाऱ्या 1 मे पासून 5 बँका तुम्हाला पुढे सांगणार आहे बघा. आता पहा, ग्रामीण भागात बँक विदर्भ कोकण ग्रामीण बँक, तर या दोन्ही ग्रामीण बँक आहेत महाराष्ट्र राज्यातल्या, तर याच विलीनीकरण आता होणार आहे. तर विदर्भ कोकण ग्रामीण बँक जे आहे तर त्याचं विलीनीकरण महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये होणार आहे आणि जिचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मित्रांनो असणार आहे. आता ज्या लोकांचं खातं विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये आहे तर त्यांना जे काय आहे तर त्यांचा अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांना नवीन पासबुक भेटणार आहे, त्यांना त्यांचे ATM card देखील बदलून मिळणार आहे, त्यांना त्यांचं चेकबुक जे आहे तर ते देखील नवीन मिळणार आहे. आता तुम्ही काय करायचं, तुमचं जर विदर्भ कोकण, आता ज्या लोकांचं खातं विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये आहे तर त्यांना जे काय असेल तर त्यांचा अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांना नवीन पासबुक भेटणार आहे, त्यांना ATM card सुद्धा बदलून मिळणार आहे, त्यांना त्यांचं चेकबुक देखील नवीन मिळणार आहे. आता तुम्ही काय करायचं की तुमचं विदर्भ कोकण त्या ठिकाणी ग्रामीण बँकमध्ये जर खातं असेल किंवा ग्रामीण बँकेमध्ये जर खातं असेल तर तुम्ही तुमच्या बँकेला संपर्क करायचा आहे. तुम्हाला मोबाईलद्वारे एक मेल येईल, बघा मोबाईलद्वारे तुम्हाला एक मेल येणार आहे किंवा पत्राद्वारे तुम्हाला त्यामध्ये नोटीससुद्धा येईल, तुमचं बँक त्या ठिकाणी ट्रान्सफर होत आहे, तुमचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी बदलत आहे, तुम्ही जे लोन घेतलं आहे, तुम्ही जे कर्ज असणार आहे तुमचं तर ते देखील ट्रान्सफर होत आहे, अशा प्रकारची सूचना तुम्हाला येऊ शकते. पण त्याआधी तुमच्याकडे आता थोडेच दिवस काळ बाकी आहे, बघा थोडे दिवस तुमच्याकडे बाकी आहेत, तुम्ही नक्कीच बँकेमध्ये जाऊन व्हिजिट करायचं आहे, तुमच्या खात्याविषयी काय चेंजेस होणार आहे ते तुम्ही त्या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे, नेमकं काय यामध्ये बदल होणार आहेत, काय तुम्हाला वेगळी प्रक्रिया करावी लागणार आहे, हा वेगळा फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे का, KYC करावी लागेल का, याची चौकशी तुम्ही वेळेआधीच करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ही वेळेआधी चौकशी करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला मित्रांनो 5 बँका कोणत्या 1 मे पासून बंद होणार आहेत ती नक्की बघा. तर बघा मित्रांनो, मित्रांनो, तर नक्कीच तुमचं महाराष्ट्र ग्रामीण बँक किंवा कोकण विदर्भ बँक ग्रामीण जे आहे तर यामध्ये तुमचं खातं असेल तर नक्कीच तुम्ही ही प्रक्रिया लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. तुमचं खातं दोन्हीपैकी एका बँकेत आहे का नक्की कमेंट करून बघायचं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते पण सांगायचं आहे. कोणत्या जिल्ह्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँक किंवा त्या ठिकाणी कोकण विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत तुमचं खातं आहे का हे सुद्धा बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला महत्त्वाच्या 5 बँका सांगतो ज्या सरकारने आता त्याचं खातं रद्द करण्याचं ठरवलं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील 5 सहकारी बँकावर नियमाविरोधात काम केल्याबद्दल आणि ग्राहकांना कर्ज देण्यासह इतर नियमाचे उल्लंघन केल्याबद्दल बंदी घालण्यात आली आहे. या बँकांना कर्ज देण्यास, गुंतवणूक करण्यास या ठिकाणी मित्रांनो आता किंवा ठेवी ठेवण्या मिळण्यापासून रोखण्यात आलं आहे. त्याचवेळी या बँकांच्या ग्राहकासाठी RBIने म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पैसे काढण्याबाबत मार्गदर्शक तत्त्वे जारी केले आहेत. कर्जदारांची ढासळती आर्थिक स्थिती पाहता रिझर्व्ह बँकेने 5 सरकारी बँकेवर अनेक निर्बंध लादले आहेत. RBIने स्पष्टपणे आता सांगितलं आहे की ही बंदी 6 महिन्यापर्यंत कायम लागू राहील. या बँका RBIच्या पूर्व परवानगीशिवाय कोणालाही कर्ज देऊ शकत नाहीत, कोणतीही गुंतवणूक करू शकत नाहीत, ठेवी सुद्धा घेऊ शकत नाहीत आणि त्यांच्या कोणत्याही मालमत्तेचे हस्तांतरण किंवा विल्हेवाट त्या ठिकाणी मित्रांनो लावू अजिबात शकत नाहीत. RBIने स्पष्टपणे म्हणलं आहे की HCBL सहकारी बँक लखनौ उत्तर प्रदेश, आदर्श महिला नागरी सहकारी बँक मर्यादित छत्रपती संभाजीनगरमधले आणि कर्नाटक यामधील बघा शिमशा सहकारी बँक या नियमित यांचे ग्राहक सध्याच्या तरलतेच्या स्थितीमुळे त्यांच्या खात्यातून आता पैसे काढू शकत नाहीत असं सुद्धा यामध्ये सांगण्यात आलंय. तर बघा त्याचवेळी RBIने बघा उरावकोंडा कोऑपरेटिव्ह टाउन बँक अनंतपुरम जिल्हा, त्यानंतर म्हणजे आंध्र प्रदेश आणि शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक महाराष्ट्राच्या बघा शंकरराव मोहिते पाटील म्हणजे सहकारी बँक महाराष्ट्र बघा यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे खाते उघडले आहे, तरी सुद्धा आता बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. ग्राहकांना 5,000 रुपयापर्यंत यामध्ये पैसे काढण्याची परवानगी दिली आहे. फक्त 5,000 रुपये तुम्ही काढू शकता. पाचही सहकारी बँकेचे आता ठेवीदार विमा त्या ठिकाणी विमा क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशनकडून 5 लाख रुपयेपेक्षा ठेव विमा दाव्याची रक्कम मिळवण्यास पात्र असतील असेही RBIने सांगितलं आहे. पुणे येथील रुपी सहकारी बँक लिमिटेडचा म्हणजे रुपी कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड बँकेचा परवाना सुद्धा बंद करण्याचा निर्णय आता सरकारने या ठिकाणी मित्रांनो घेतलेला आहे. तर मित्रांनो ह्या होत्या महत्त्वाच्या बँका. तुम्ही जर तुमचे पैसे जर या ठिकाणी जर तुम्हाला बुडू नये असे वाटत असेल तर तुम्ही प्रत्येक बँकेमध्ये 5-5 लाख रुपये इतकी रक्कम ठेवू शकता. कारण सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे की 5 लाख रुपयाच्या आतमध्ये जी रक्कम आहे तर ती विमा संरक्षक म्हणून आम्ही ती परत देऊ, परंतु 5 लाखाच्या वरती जर तुमची रक्कम असेल तर त्याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही असं सरकारने सांगितले. मग तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक आता समजा तुमच्याकडे एक 10 लाख रुपये आहेत तर तुम्ही काय करायचं, 2 बँकेमध्ये पैसे ठेवायचे आहेत. म्हणजे पहिल्या बँकेमध्ये 5 लाख रुपये आणि दुसऱ्या बँकेमध्ये 5 लाख रुपये असे ठेवायचे आहेत, जेणेकरून जर बँक जर कदाचित बुडाली तर तुमचे पैसे आहे असे 5-5 लाख रुपये दोन्ही बँकेकडून विमा संरक्षक म्हणून तुम्हाला मिळू शकतील. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारचे दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या life change motivation या योजना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.